संविधान महोत्सव म्हणजेच पुस्तकांचा महोत्सव असे नागरिकांना भासवणे व स्टॉल लावून स्टॉलचे भाडे आकारून शासनाला चुना लावण्याचा प्रकार चालू असल्याचे नवीन पनवेल येथील महोत्सवात दिसून येत आहे. प्लॉट क्रमांक 1, सेक्टर 5A, नवीन पनवेल गुरुद्वारेच्या मागे चालू असलेला हा संविधान महोत्सवाची परवानगी संपलेली असून देखील सिडकोच्या या भूखंडावर संविधान महोत्सव अद्यापही सुरू आहे. महावितरण नवीन पनवेल या ठिकाणी परवानगीसाठी केलेल्या अर्जामध्ये नमूद केलेला संविधान महोत्सव सुरू होणार असून तेथे वीज परवानगी द्यावी असे सांगण्यात आले होते. मात्र ही परवानगी संविधान म्हणजे पुस्तकांचा मेळावा नसून तर पाळण्याचा व इतर खाण्यापिण्याचा स्टॉल लावून पैसे कमवण्यासाठी दिशाभूल करून कमर्शियल वीज परवानगी घेतली नाही. तसेच सिडकोच्या भूखंडावर दिलेली तारीख दिनांक 3/12/2024 रोजी संपली असून सिडको अधिकाऱ्यांच्या कामकाजाला केराची टोपली दाखवत हा महोत्सव सुरू आहे. शासनाचा कर बुडवून स्वतःचे खिसे भरणारा महोत्सव चालवणाऱ्यावर कारवाई होणार का, की यामध्ये सिडको अधिकारी व महोत्सव चालवणारा तथाकथित संजय बाविस्कर याचे काही साटेलोटे असावे असे दिसून येत आहे. मात्र यावर वेळीच कारवाई करणे गरजेचे आहे. या महोत्सवात काही घातपात झाल्यास जबाबदार कोण, सिडको व महावितरण असे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.